Good morning guys, welcome to back my channel. तर आज आहे vatpurnima आणि आम्ही दोघंजण आवरलोय. आम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग घातलोय. तुम्हाला दाखवतो, सांगा मी कसा दिसतोय. आणि सिद्धी पण दाखवतो कशी दिसते तुम्हाला आज. ती पण आवडते, आवडल्या दाखवते तुम्हाला. बघा किती चांगली नटली आज वटपौर्णिमेच्या दिवशी. कशी दिसते सांगा माझी बायको.
मेकअपचा पसारा केलेला
तुम्हाला दाखवतो वरती फोटोशूट करायला गेल्या. चला आणि
कढीपत्ता झाड पुढे दिसाय पाहिजे. हे काय आलं बघ तुझ्या पदराला. बघा. तू दिसनास आणि काय मारू फोटो. थांब बघ्या. थांब थांब.
तिकडे व्हिडिओ करायला तर आपला.
अगं अगं.
मम्मी तिचा फोटो काढायला लागल्या. तर आमचं फोटोशूट होतं, ते फोटोशूट केलं आम्ही वटपौर्णिमेचं, कारण की आम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग केले. ते फोटोशूट झालं. आता ते बघायच्या मला खूप त्रास दिला, आवरा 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 आवरा. आणि आपला आज तिचा आवरायचं राहिलं, एक तास गेला तिचा आवरायला. आणि माझा आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.